आता मला सांगा, काल शपथ घेतली नाही, काल शपथ घेतली नाही, ईव्हीएमचा आक्षेप, ईव्हीएमचा आक्षेप, मग आज शपथ घेतली, मग ईव्हीएमचा आक्षेप दूर झाला का? विरोधी पक्षाला माझं आव्हान आहे, हे रडगाणं आता थांबवा आणि आम्ही जो विकास केलेला आहे त्या विकास रडगाणं बंद करा आणि विकास गाणं सुरू करा.
पण उद्धव ठाकरे पण टीका करतात, म्हणतात की मशीनमध्ये घपला आहे आणि आता आपल्याला झोपून चालणार नाही, आता जागा राहून काम करावं लागेल.
आणि आणि मग जाग जा
उद्धव ठाकरे पण म्हणतात की मशीनमध्ये घपला आहे, आता झोपून चालणार नाही, आता जागा राहून काम करावं लागेल.
अरे असं कोणाला वाटलं म्हणून काही कोणी करत करतं? अरे तुम्हाला वाटलं, मग आता नाना पटोले जिंकलेत, किती मताने जिंकले ते?
दोनशे बारा.
बरं, आणखी कोण जिंकले?
रोहित पवार अकराशे ईव्हीएम घोटाळा केलाय.
रोहित पवार आहेत. मग आता त्यांनी काय म्हणायचं त्याच्यामध्ये? काय ईव्हीएम घोटाळा झाला म्हणायचं? एक सांगतो मी, कुणाला काही वाटेल म्हणून कुणी काही निर्णय घेऊ शकतो का? हे नियम लोकशाहीमध्ये नियम ठरलेले आहेत, निवडणूक आयोग आहे, घटना आहे आणि संविधान आहे, या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे हे जे काय रडीचा डाव आहे हा रडीचा डाव बंद केला पाहिजे आणि या लोकांनी दिलेलं मॅन्डेट एवढ्या मोठ्या प्रमाणावर त्याचं स्वागत केलं पाहिजे. आता मला सांगा, काल शपथ घेतली नाही, काल शपथ घेतली नाही, ईव्हीएमचा आक्षेप, ईव्हीएमचा आक्षेप, मग आज शपथ घेतली, मग ईव्हीएमचा आक्षेप दूर झाला का असं म्हणायचं? आणि म्हणून हे सगळं फक्त गेले अडीच वर्ष आम्ही हेच पाहतोय, आरोप आरोप आरोप. आता जनतेने मॅन्डेट दिले, आता तुमचे म्हणजे आता बोलण्याला काय संधी आहे तुम्हाला? पुन्हा म्हणजे गिरे तो भी टांग ऊपर अशातला प्रकार आहे.
बेळगावला मराठी माणसांवरती बंदी घातली, मराठी याच्यावर बंदी घातली सर बेळगाव.
ईव्हीएम पर हार का हार का
बोर्डाकडून.